नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पंच्याण्णव पेन्शन वाढ, केंद्रीय मंत्रिमंडळाने पेन्शनधारकांसाठी रुपये सात हजार पाचशे प्लस DA मंजूर केला अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या आनंदाच्या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या पूर्ण मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिमंडळाने त्यांच्यासाठी पेन्शनमध्ये वाढ करण्यास मान्यता दिल्याने EPS पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारकांना खरा दिलासा मिळालेला आहे, जेथे किमान पेन्शन सात हजार पाचशे अधिक महागाई भत्ता निश्चित करण्यात आली आहे. या बहुप्रतीक्षित निर्णयामुळे लाखोंच्या श्रेणीतील कर्मचारी पेन्शन योजना EPS पंच्याण्णव अंतर्गत नोंदणी केलेल्या पेन्शनधारकांना आता काही स्तरांच्या आर्थिक सहाय्यांचा लाभ मिळेल. मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शनमध्ये वाढ, काही ठळक मुद्दे. किमान निवृत्तीवेतन दरमहा सात हजार पाचशे पर्यंत वाढवले. महागाईच्या कारणास्तव DA घटक जोडला जाणार आहे. लाखो EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. आपल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुरक्षित ठेवण्याची सरकारची इच्छा आहे. EPS पंच्याण्णव म्हणजे काय पहा मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना EPS एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO ने मासिक पेन्शनसह सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देण्यासाठी तयार केलेली होती. तथापि वाढत्या सामान्य वस्तूमुळे आणि राहणीमानांच्या वाढलेल्या खर्चामुळे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे की किमान पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे, कारण ती त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करत नाही. पेन्शन वाढीचे परिणाम काय आहे पहा मित्रांनो. मंजूर करण्यात आलेल्या मंजुरीमध्ये EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी दरमहा किमान सात हजार पाचशे पेन्शन तसेच DA निर्देशित केले आहे. यापुढे पेन्शन महागाईच्या ट्रेंडशी संरेखित केली जाईल. वाढत्या किमतीपासून काही प्रमाणात निवृत्ती वेतनधारकांना संरक्षण देण्यासाठी DA लागू करणे आणि जीवनमानांचा दर्जा राखणे हा एक महत्त्वाचा घटक आहे. यावरून असा अंदाज लावला जाऊ शकतो की निर्णय उद्योगाच्या विविध क्षेत्रातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या खरोखर विस्तृत आणि वैविध्यपूर्ण गटांची पूर्तता करेल, ज्यामध्ये EPS पंच्याण्णव योजनेखाली नोंदणीकृत खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्रांचा समावेश असेल. त्यानुसार ज्येष्ठ नागरिक आणि सेवानिवृत्तांसाठी सुरक्षा वाढवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे.
या निर्णयाची का गरज होती पहा मित्रांनो. यापूर्वी ईपीएस पंच्याण्णव काढणाऱ्या बहुसंख्य निवृत्ती वेतनधारकांकडे मासिक पेन्शनची मोठी रक्कम नव्हती, जी फक्त एक हजार रुपये होती, ती कमी मानली जाते. अगदी मूलभूत गरजांसाठीही काही कव्हर करत नाही. पेन्शनधारकांच्या अनेक गटांनी किमान पेन्शन वाढ करण्याची मागणी केली होती आणि अखेरच्या चर्चेनंतर सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. पेन्शन सुधारणाबाबत सरकारची वचनबद्धता. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेसाठी निवृत्तीवेतन लाभामध्ये सुधारणा करण्याच्या सरकारच्या हेतूलाही मान्यता देण्यात आली आहे. सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत इतर सुधारणांसाठी काही विचार करण्याचे संकेत दिले आहे, ज्याद्वारे भविष्यात निवृत्ती वेतनधारकांसाठी अधिक मोबदला आणि चांगले फायदे नियोजित आहे. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारकांच्या सात हजार पाचशे प्लस डीए ची मान्यता हा एक ऐतिहासिक निर्णय आहे, ज्यांचा परिणाम सर्व निवृत्ती वेतनधारकांच्या जीवनावर जाणवतो. पेन्शनमध्ये वाढ करण्याची निवृत्ती वेतनधारकांची विनंती पूर्ण झाली आहे, जी संपूर्ण भारतातील पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती सुधारण्याच्या दिशेने एक अतिशय महत्त्वाचे पाऊल आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.